या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सौदी अरेबियामध्ये मक्काहून मदिनाकडे जाणाऱ्या बसला डिझेल टँकरची धडक बसल्याने झालेल्या भीषण अपघातात बेचाळीस भारतीय उमरा यात्रेकरूंचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर केवळ एक प्रवासी सुदैवाने वाचला. सोमवारी मदिनाजवळ झालेल्या अपघाताच्या वेळी बसमध्ये त्रेचाळीस प्रवासी होते. वाचलेल्या चोवीस वर्षीय तरुणाचे नाव मोहम्मद अब्दुल शोएब असून तो हैदराबाद येथील रहिवासी आहे. या निमित्ताने एअर इंडिया विमान अपघातातून बचावलेल्या एकमेव प्रवाशाच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. मोहम्मद अब्दुल शोएब याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, मात्र त्याच्या प्रकृतीविषयी सध्या स्पष्टोक्ती नाही. भारतीय दूतावासाला या अपघाताची माहिती मिळताच पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी या दुर्घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. रियाद येथील दूतावास आणि जेद्दा कॉन्सुलेट प्रभावित लोकांना सर्वतोपरी मदत करत आहेत, असे त्यांनी यावेळी म्हटले आहे. या अपघाताची माहिती आणि मदत कार्यावर लक्ष ठेवण्यासाठी तसेच कुटुंबियांना वेळोवेळी माहिती देण्यासाठी सचिवालय येथे एक नियंत्रण कक्ष देखील स्थापन करण्यात आला आहे. या भीषण अपघातात बेचाळीस भारतीय उमरा यात्रेकरूंचा मृत्यू झाला, तर एक जण बचावला. अपघातावेळी बसमध्ये एकूण त्रेचाळीस लोक प्रवास करत होते.